अय, अरे जेवायला बसलीस तू?
गवसा नाही केस सोडलेले तर.
हा, जेवण करायला बसली जेवण. मोबाईल नाही बा झटायला बसली. हा अय,
काय?
जेवण कर जेवण. अय,
थांबा ना, दम काढा ना, तुम्ही खातात ना, खा ना.
भाकर मांडीवर काय एवढं मोबाईल जेवायला देणार आहे का? हा आओ,
जेवण करा ना, तुम्हाला काही अडचण आहे का? घे ना जेवण तुम्ही.
अरे जेवताना तर मोबाईल सोडा. हा,
जेवा शांत तुम्ही.
एवढं काय येड लागलंय मोबाईलचं? हा,
तुम्हाला नाही काही येत, तुम्ही नाही बघत.
काय झटते मोबाईलला आणि काय नाही. काय दाखव
<laughs>
काय ते?
गेम खेळते.
अरे जेवल्यावर बी खेळू शकतीस तू.
हा ना, एवढीच खेळायची, एवढीच एक खेळायची.
हा नंदने, अरे काय तुझ्या मम्मीचं हे? आओ, काय मिळे अंगात आलतं काय काय माहिती.